आपल्या मराठ्यांच्या आपल्या अठरा पगड जातींचं शौर्य काय तर औरंगजेब महाराष्ट्रात पाय होऊ शकला नाही आणि अखेर विजय विजयश्री घेऊन तो दिल्लीच्या सल्तनत मध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी पण ते त्याच्या पराभवाचं प्रतीक आहे ती गबर त्याच्या पराभवाची कबर आहे उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मेला काबुलमध्ये लाहोर मध्ये म्हणजे साधा इतिहास सांगायचा झाला तर हिटलरच घर आणि हिटलरच मृत्यूच ठिकाण हे आजही युरोपमध्ये ऑस्ट्रिया वगैरे हो मध्ये आहे तो पण नराधमच होता तो नरभक्षकच होता पण ते बघण्यासाठी म्हणून आज लाखोनी पर्यटक त्याच्या घराकडे जातात त्याच घर बघतात तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही तर हा नराधम राहत कसा होता हा राहत कुठे होता हे सगळं बघत असतात इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य त्याची विकृती दाखवतात असा इतिहास बदलता येत नाही तुम्हाला आज बरं वाटत काय आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार कबर असते काय खबर म्हणजे काय असते ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे सतराशे आठ साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुखी पडला त्याच्या मृत्यूनंतर एक सहा फुटाचा खड्डा खणला गेला म्हणजे जो खंडला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं त्याच्यावरती माती टाकण्यात आली पुचवण्यात आली आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेलं अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली काय करणार त्याच ती माती घेणार माती बाहेर टाकणार ती माती महाराष्ट्राचीच माती आहे इथलीच लाल माती आहे ती पण आजूबाजूला येणार एक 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 खर्च होतात त्याबद्दल ते सौंदर्यीकरण करू नका करा त्याच्याबद्दलचा प्रश्न नाही प्रश्न कबरीचा आहे ते तोडून टाका ना एकदाचा विषय संपून टाका ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेबावरती बलात्कार होतोय दररोज मर्डर होत आहेत ऑनर किलिंग होत आहेत परज परजातीय परजा विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झाले आहेत लोकांचे मागच्या आठ दिवसामध्ये दररोज एक हत्या होते असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत पाणी खूप आहे कापसाला भाव मिळतोय सोयाबीनला भाव मिळतोय नोकऱ्या मिळत आहेत सगळ्यांचे पगार वाढत आहेत आणि आता एकच विषय उरलाय औरंगजेब पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या हे टार्गेट आहे महाराष्ट्रात ऑनर किलिंग गेल्या तीन महिन्यामध्ये जवळपास नऊ ऑनर किलिंग त्याच्याकडे कोणाचं लक्ष का की महाराष्ट्रातला जातीयवाद कुठल्या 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 लेवलला चालला आहे मी आता बोललो म्हणून हा प्रश्न उभा राहिला महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घुण पद्धतीने आंतरजातीय विवाह केलेल्या पोरांना मारून टाकण्यात आलेला आहे पोलिसांनी एक केस लपवण्याचाही प्रयत्न केलाय मी विधानसभेत तो विषय काढणार आहे पण महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थतेकडे कडे बघा काही ना महिन्यांपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा पेटत होतं आता हे ऑनर किरिंगमुळे अनेक जातींमध्ये संघर्ष उभा राहिला आहे आणि त्याच्याकडे लक्ष देऊया आपण औरंगजेबची कबर असली काय नसली काय काही फरक पडत नाही तुम्ही इतिहासातनं औरंगजेबाला काढू शकत नाही औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही उद्या रामायणातनं रावण काढा आणि राम मला समजवून सांगा महाभारतात कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा तुम्ही महाभारत समजून सांगा असे क्रूर कर्म असतात म्हणून माझा हिरो माझा माणूस विल हिरो होतो शिवाजी महाराजांचं शौर्य त्यांचं चालाखी त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठं होतं तर ज्या पद्धतीने हुशारीनी त्यांनी अफजलखानाला झोपवला ज्या पद्धतीने त्याने औरंगजेबांना रोखू औरंगजेबला रोखून धरला ती पद्धत ते ते सगळं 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 शिवाजी महाराजांचं शौर्य हे दाखवण्यासाठी आपल्याला दोन तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगणार कुठे मेला